अख्ख्या मसुराची भाजी तर आज घरातली की नाही बोटं चाटतच राहिलीत, कारण झालीच होती तेवढी जबराट. मग या की खायला आणि कशी बनवायची चला की बघूया. तर ह्या भाजीसाठी अख्खा मसूर 3 किंवा 4 तास आधी स्वच्छ धुवायचं आणि भिजत ठेवायचं. आता जेवढे अख्खे मसूर तेवढा भरपूर असा कांदा तेलात परतायचा आणि त्याच्यातच अद्रक लसणाची पेस्ट, हिरवी मिरची परतून घ्यायची. आता थोडा खायचा सोडा घालायचं आणि असं फेसाल्यानंतर अजिबात घाबरायचं नाही. भिजवलेले अख्खे मसूर उलथंपालथं करून घ्या. एव्हरेस्टचा तिखा लाल, हळद, चटणी म्हणजे आपला घाटी मसाला असं चांगलं तेल सुटेपर्यंत परतायचं. आता ह्याच्यातच बादलीभर पाणी, चवीनुसार मीठ घालायचं आणि स्लो फ्लेमवरती भाजी चांगली शिजू द्यायची. भाजी शिजल्यानंतर की नाही शेवटी असं सगळीकडनं कोथिंबीर काढायची. झाली बघ आपली भाजी तयार. आता तडक्यासाठी की नाही एका पॅनमध्ये तेल, लसूण, जिरं, कोथिंबीर परतून घ्यायचं आणि तो तडका ह्या भाजीत घालायचा. आता ऊन ऊन ज्वारीच्या भाकरीबरोबर द्यायचा दणका आणि लावायची हजेरी.